श्री भगवान म्हणाले, ब्रह्मदेवा, तुझ्या हृदयात सर्व वेदांचं ज्ञान आहे. सृष्टीरचनेच्या इच्छेनं चिरकाल तपस्या करून मला चांगल्या प्रकारे संतुष्ट केलेलं आहेस. जे लोक प्रापंचिक बुद्धी ठेवून माझी उपासना करतात त्यांना मी प्राप्त होत नाही. तुझं कल्याण असो. आणि म्हणून तू मला तू वर मागण्या मला मा वर माग. एकांतामध्ये माझी वाणी ऐकून घोर तपस्या केलीस म्हणून माझ्या इच्छेने तुला माझ्या लोकाचं दर्शन झालं. सृष्टी रचनेविषयी जे मूड आहे त्याला तुला तप करण्याची मी आज्ञा केली, कारण हे निष्पाप ब्रह्मदेवा, तप हे माझं हृदय आहे. भगवंताचं हृदय, तप हे भगवंताचं हृदय आहे आणि मी त्या स्वतः तपाचा आत्मा आहे. तपानेच सृष्टीची उत्पत्ती होते, तपाने तिचं धारण आणि पोषण होतं आणि तपानेच सृष्टी विलीन होते. तप ही माझी शक्ती आहे. ब्रह्मदेव म्हणाले, भगवान सर्व प्राण्याच्या अंतःकरणात साक्षी रूपाने विराजमान असतात. आपल्याला मला ज्ञानाची इच्छा झालेली आहे. हे नाथ, रूपरहित सगुण आणि निर्गुण अशा दोन्ही रूपांना मी जाणू शकेन, ही माझी इच्छा पूर्ण करा. आपण मायेचे स्वामी आहात. आपला संकल्प कधी व्यर्थ जात नाही. कोळी काय करतो, तोंडातून धागा काढतो आणि आपल्याला काढलेल्या तोंडातून धाग्याबरोबर तो कोळी खेळ खेळतो, कोळी कीटक, आणि पुन्हा तो धागा आत घेतो. हा खेळ खेळत असताना त्याला कुठलाही श्रम होत नाही. तसे भगवान, आपण ही सगळी सृष्टी आपले आपणच निर्माण करता, आपणच ही खेळ खेळता आणि पुन्हा आपल्यातच विलीन करून घेता. सगळं चाललेला हा खेळ आहे. जीवनाकडे खेळ म्हणून बघावं. खेळ मांडी याला वाळवंटी गाडी, नाचते वैष्णव बाहेरे. जीवनाकडे जर खेळ म्हणून बघितलं तर दुःखही वाटत नाही, काहीच वाटत नाही, नाही का? वास्तव म्हणून बघितलं की दुःख वाटतं. बुद्धिबळाचा खेळ असतो, मग त्यात कोणाचा घोडा मरतो, कोणाचं प्यादं मरतं, कोणाचा उंट मरतो आणि एखादा कोणाचा तरी विजय होत होतो. मग सैन्य मेलं म्हणून पुन्हा आपण रडत बसत नाही, माझं सैन्य मेलं म्हणून. तो खेळ आहे याची आपल्याला जाणीव असते. तसं जीवनाकडे खेळ म्हणून बघावं, हा खेळ आहे, भगवंताचा खेळ आहे आणि तो आपल्याला खेळवतोय, नाही का? भगवंताने सांगितलं, अनुभव भक्ती असं गोपनीय ज्ञान मी तुला सांगतो. माझा जेवढा विस्तार आहे, माझं जे लक्षण आहे, जे रूप आहे, गुण आहे, लीला आहे, त्या तत्वांचं तू योग्य रीतीने अनुभव घे. सृष्टीच्या अगोदर मीच आहे. माझ्या व्यतिरिक्त स्थूल सूक्ष्म या दोन्हीचं कारण अज्ञान, तेही तेही नव्हतं, अज्ञान पण नव्हतं.
या प्रलयानंतर सुद्धा मी शिल्लक राहणार आहे. ज्याप्रमाणे चंद्र एक असूनही दृष्टीदोषाने दोन चंद्राचा भास होतो, नाही का? दोन चंद्र दिसतात का नाही? डोळे थोडीशी इथं असं दाबा, दोन चंद्र दिसतात. हा दृष्टीचा दोष आहे, चंद्र एकच आहे. त्याप्रमाणे दुसरी वस्तूच नाही, परमात्मा सोडून दुसरी कुठलीही वस्तू नाही, एकच ब्रह्मसत्य आहे. पण भास होतोय आपल्याला, हा भ्रम आहे. नक्षत्रात राहू असून तो दिसत नाही, राहू आहे पण तो दिसत नाही. तसं आत्मा असून त्याची प्रचि प्रचिती येत नाही. आत्मा सगळ्यांच्या हृदय हृदयामध्ये आहे, पण त्याची प्रचि प्रचिती आपल्याला काय येत नाही, तर ती भगवंताची माया आहे. तसं जसं पंचज्ञानेंद्रिय पंचकर्मेंद्रिय सांगितली, तसं एक ठिकाणी असं चिंतन केलंय की प्राण हेही पण इंद्रियच आहे. प्राणाला पण एका ठिकाणी इंद्रिय असं म्हणलेलं आहे. एकदा सगळ्या इंद्रियामध्ये श्रेष्ठ कोण, भांडणं लागली, कोण श्रेष्ठ, आणि वाद मिटेना. जो तो इंद्रिय म्हणाला मी श्रेष्ठ आहे, वाद ब्रह्मदेवाकडे गेला. ब्रह्मदेवाकडे गेल्यानंतर ब्रह्मदेवाने सांगितलं, एक एक वर्ष एकेकाने त्याचे त्याच्या शरीरातून निघून जावा, कुणाचं काय थटतंय का बघूया. ठीक आहे म्हणले. मग पहिल्यांदा हात निघून गेला, पुन्हा विचारलं काय आणलं, काय नाही आणलं म्हणले, आमचं हाता वाचून काय, आता अनेक हात नसलेली माणसं असतातच की. मग पुन्हा कान गेले, पुन्हा कान काही दिवसांनी आले, काही अडचण आली का कोणी, काय नाही म्हणले, बहिरा असतो तरी बरं, आपलं जगाचं वाईट ऐकण्यापेक्षा बहिरे असलेलं बरं म्हणले, तू नव्हता तीच बरं होतं. डोळे गेले, सुरदास आंधळीच होती तुझी, काय अडलं होतं काय? सुरदासाने सांगितलं डोळे उघडे असताना जे मला नको म्हणजे डोळे नसतानाच बरं वाटतंय म्हणजे तुझं रूप डोळ्यापुढे राहतंय. शेवटी वेळ आली प्राणावर, प्राण निघून चालला. अरे म्हणजे तू जाऊ नकोस, तू पाहिजेस. प्राण निघून गेल्यावर काय करता? तसं प्राण हे पण इंद्रिय आहे. ही भगवंताची माया आहे. जातोय तर प्राण असतो, आत्म्याला गमनागमन नाही. प्राण म्हणजे आत्मा नव्हे जाण, प्राणासी गमनागमन. आपण म्हणतो आत्म्याला शांती मिळू, शांती मिळायला तो मुळात अचिंत्य आहे, नित्य आहे. तो त्याला मृत्यूच नाही तर आत्म्याला शांती कशी मिळणार? तो नित्य आहे ना. प्रेतामध्ये सुद्धा आत्म्याचं अस्तित्व असतं. प्रेत आहे म्हणजे काय, त्यात आत्मा नाही काय? आत्मा गेलेलाच नाही. आत्मा जर व्यापक आहे, सगळीकडे जर व्यापक आहे तर तो प्रेतात पण आहे ना.
प्रेतात पण आत्मा आहे, पण तिथं काय आहे? तिथं त्याचा चिदाभास नाही, चिदाभास नाही, जातो तो प्राण. प्राण्यांच्या पंचमहाभूताची लहान मोठ्या शरीरात आकाशादी पंचमहाभूत ती शरीर कार्य करतात. सुरुवातीपासून त्या ठिकाणी कारण रूपाने असल्याने तसं दिसतं, पण प्राण्यांच्या शरीरात दृष्टीने मी त्यांच्यामध्ये आत्म्याच्या रूपाने प्रवेश करतो. भगवंत सांगताय. पंचमहाभूत कसे आहेत? जड आहेत, जड आहेत ना, पण त्याच्या ठिकाणी भगवंतानी प्रवेश केल्यामुळं ती सचेतनता त्याच्या ठिकाणी येते. हे सर्व ठिकाणी सर्वदित आहे आणि ते आत्मतत्व म्हणजे मी आहे. ब्रह्मदेवा, तू अविचल समाधीने सिद्धांतावर निष्ठा ठेव, कोणत्याही कल्पा कल्पामध्ये तुला मोह होऊ देऊ नको. शुक म्हणाले, ब्रह्मदेवाला अशा प्रकारे उपदेश करून ज्यांना जन्म नाही त्यांच्या देखत भगवंतानी स्वतःला अदृश्य करून घेतलं. सर्व भूत स्वरूप ब्रह्मदेवाने भगवंताने इंद्रियांना दिसणारं स्वरूप अदृश्य झालं. तेवढा हात जोडून ब्रह्मदेवाने त्यांना नमस्कार केला. धर्मपती प्रजापती ब्रह्मदेवाने एकदा सर्व जनतेचं कल्याण व्हावं आणि आपलाही स्वार्थ पूर्ण व्हावा म्हणून यमनियमाचं आचरण करण्यास सुरुवात केली. आणि ब्रह्मदेवाच्या पुत्रापैकी सर्वात अधिक प्रिय परमभक्त देवर्षी नारदानी, नारद हे ब्रह्मदेवाचे पुत्र आहेत, मायापती भगवंताच्या मायेचं तत्व जाणण्याची इच्छा, संयम, विनय धारण करून ब्रह्मदेवाची सेवा केली. हाच प्रश्न ब्रह्मदेव आणि विचार ऐकल्यानंतर प्रसन्न झाले होते. त्यांनी दहा लक्षणांनी युक्त भगवंतांनी सांगितलेलं भागवत पुराण आपल्या नारदाला सांगितलं. पहिल्यांदा ब्रह्मदेवानी नारदाला भागवत सांगितलेलं आहे. परीक्षिता, ज्यावेळी परमतेजस्वी व्यास सरस्वतीच्या तीरावर बसून परमात्म्याच्या ध्यानात मग्न होते, त्यावेळी देवर्षी नारदानी हेच भगवत भागवत त्यांना सांगितलं. नार नारदाला कोणी सांगितलं? ब्रह्मदेवाने. आणि त्या नारदाने व्यासाला सांगितलेलं हे भागवत. ते चतुश्लोकी होतं, चार श्लोकाचं होतं, अठरा एवढं मोठं नव्हतं. विराट पुरुषापासून या जगाची उत्पत्ती कशी झाली आणि असे अनेक प्रश्न त्यांनी त्यात विचारलेले आहेत. आणि त्यामध्ये भगवंत भागवताची दहा लक्षणं कोणची कोणची आहेत, दहा लक्षणांनी भागवत प्रकट झालेलं आहे. शुक सांगतायत, सर्ग, विसर्ग, पोषण. सर्ग काय, विसर्ग काय, उती काय, मन्वंतर काय, अशी वेगवेगळी दहा लक्षणांनी भागवत प्रकट झालेलं आहे दहा स्कंदामध्ये. सर्ग, विसर्ग, स्थान, पोषण, उती, मन्वंतर, ईशानुकथा, निरोध, मुक्ती आणि आश्रय ही भागवताची दहा लक्षणं आहेत.
यातील दहावं जे आश्रय तत्व आहे त्यांचं योग्य ज्ञान होण्यासाठी कधी श्रुतीने, कधी तापश्चर्याने, अनुभवाने अन्य नऊ विषयाचं वर्णन केलं जातं. ईश्वराच्या संकल्पनाने सत्व, रज, तम गुणामध्ये विषमता उत्पन्न होऊन जे आकाशादी पंचमहाभूत, शब्दादी तन्मात्रा, इंद्रिय, अहंकार ही सगळी यांची उत्पत्ती होते, याला सर्ग म्हणतात. सगळ्याची निर्मिती कशी झाली, चराचर सृष्टी कशी निर्माण झाली आणि ती ब्रह्मदेवांची सृष्टी निर्माण केली तो विसर्ग. प्रत्येक क्षणाच्या नाशाकडे सृष्टीला एका मर्यादित स्थिर राखण्याचा भगवान विष्णू जो श्रेष्ठता सांगितली त्याचं नाव स्थान. भगवंतानी भगवंतांची कृपा होते त्याचं नाव पोषण बरं का. मन्वंतराच्या अधिपतीची भगवत भक्ती प्रजापालनरूप शुद्ध धर्माचं अनुष्ठान करतात त्याला मन्वंतर, काळाचं परिमाण आहे मन्वंतर. भगवंताच्या विविध अवताराचं आणि भक्तांच्या विविध आख्यानांची युक्त अशा ज्या कथा सांगितल्या, भगवंताच्या ज्या कथा आल्या त्या ईशानुकथा. योगनिद्रेचा स्वीकार करून भगवंत शयन करतात आणि लीन होतात तो निरोध. परीक्षिता, या चराचर जगाची उत्पत्ती प्रलय ज्या तत्वाने प्रकाशित होतात ते परब्रह्म आश्रय आहे. ह्याला शास्त्रामध्ये परमात्मा असं म्हटलेलं आहे. नेत्र इत्यादींनी इंद्रियाच्या अभिमानी दृष्टा जीव तोच इंद्रियाची अधिष्ठात्री देवता सूर्य याच्या रूपामध्ये आहे. या तिघापैकी एकाचा जरी अभाव झाला तरी दुसऱ्या दोघांचं ज्ञान होऊ शकत नाही. म्हणून तिघांना जो जाणतो त्याला परमात्म्याचं अधिष्ठान तत्व, आश्रय तत्व असं म्हणलेलं आहे. विराट पुरुष जेव्हा ब्रह्मांड फोडून बाहेर आला तेव्हा स्वतःला राहण्यासाठी ठिकाण शोधू लागला आणि पवित्र असं पाणी निर्माण केलं. पहिल्यांदा विराट पुरुष नरापासून उत्पन्न झाला असल्याने त्या पाण्याला पाण्याचं नाव नार असं पडलं. त्याला त्यात आपण उत्पन्न झालेला नारा म्हणजे तो पुरुष एक हजार वर्षापर्यंत राहिला म्हणून त्याचं नाव नारायण. त्या नारायणाच्या कृपेने द्रव्य, कर्म, काल, स्वभाव, जीव आदींची सत्ता आहे. त्यांची उपेक्षा केली तर कुणाचंही अस्तित्व राहत नाही. अद्वितीय नारायणाने योगनिद्रेतून जागे होऊन अनेक होण्याची इच्छा निर्माण केली. एकच परमात्मा होता पण अनेक रूपानं त्यानं स्वतःचं धारण केलं. आपल्या सुवर्ण सुवर्णमय वीर्याचे तीन भाग केले, आदिदैव, अध्यात्म, आदिभूत. परीक्षिता, विराट पुरुषाचं एकच वीर्य तीन भागात कसं विभागलं गेलं ते सांगतो. विराट पुरुषाच्या इकडे तिकडे हलण्याने त्याच्या शरीरातील आकाशापासून इंद्रिय बल, मनोबल, शरीरबल यांची उत्पत्ती झाली आणि त्यातून सगळ्यांचा राजा तो प्राण निर्माण झाला.
राजाच्या पाठोपाठ त्याचे सेवक येतात. सर्वांच्या शरीरातील प्राण प्रबळ झाला आणि सर्व इंद्रिये प्रबळ होतात. जेव्हा प्राण सुस्त होतो तेव्हा शरीर शरीर सुस्त होतं. प्राणाचं येणं जाणं वेगानं होऊ लागलं की त्या विराट पुरुषाला तहान भुकेचा अनुभव येऊ लागला. खाण्यापिण्याची इच्छा होताच शरीराचं मुख प्रकट झालं. मुखातून टाळू, टाळूपासून रसनेंद्रिया प्रकट झाली. म्हणजे रसनेंद्रिय म्हणजे जीभ, त्याची निर्मिती झाली. अनेक प्रकारचे रस निर्माण झाले. तेव्हा त्यातून त्याला बोलण्याची इच्छा निर्माण झाली. त्या मुखापासून वाकेंद्रिय, अधिष्ठान देवता, प्रत्येक इंद्रियाच्या ठिकाणी अधिष्ठात्री देवता असते. प्रत्येक इंद्रिया ठिकाणी. शरीराचा हा एकच भाग आहे, तिथं फक्त देवता नाही, अधिष्ठान देवता. म्हणून जेव्हा काला होतो त्यावेळी हात पाण्यात धुवायचे नाहीत, रुमालानं पुसायचे नाही, इथं पुसायचे. इथं कुठं कुठलीही इंद्रियाची अधिष्ठात्री देवता नाही. प्रत्येक ठिकाणी देवतेचा वास असतो. एका आपल्याला कान असतो, समोरचा माणूस बोलत पण असतो. कान आहे, शब्द आहे. शब्द कानात जाण्याकरता आकाश नावाची पोकळी पण आहे. शब्द आत जातोय तरी पण आपण म्हणतो आ काय म्हणला, म्हणजे काय, त्या तिथली अधिष्ठात्री जी देवता आहे तिचा अभाव आहे, अभाव आहे. म्हणून अधिष्ठात्री देवता पण पाहिजे. आणि मग अशा विराट पुरुषाची स्तुती केली. जेव्हा त्या वस्तूची कोमलता, कठीणपणा, हलकेपणा, जडपणा, उष्णता, थंडपणा जाणण्याची इच्छा झाली तेव्हा त्या शरीरामध्ये त्वचा निर्माण झाली. बघा कुठली कुठली इंद्रिय कशी कशी निर्माण झाली. पृथ्वीतून जशी झाडे उगवतात त्याप्रमाणे त्वचेतून रोम निर्माण झाले, आपले सगळे केस निर्माण झाले. त्याच्या आत बाहेर राहणारा वायू प्रकट झाला. स्पर्श ग्रहण करणारी त्वचा इंद्रिय निर्माण होऊन शरीराला सगळीकडून लपेटून घेतलं आणि त्याला स्पर्शाचा अनुभव आला. जेव्हा त्याला इष्टस्थळी जाण्याची इच्छा झाली त्यांच्या शरीराला पाय आले आणि त्याबरोबर अधिष्ठाती यज्ञपुरुष प्रकट झाला. संतान, स्त्री सुख, स्वर्गभोगाची इच्छा झाल्यावर विराट पुरुषाच्या शरीरात लिंगाची उत्पत्ती झाली आणि प्रजापती देवता या दोहाच्या आश्रयाने कामसुखाचा आविर्भाव झाला. जेव्हा त्याला मलत्याग करण्याची इच्छा झाली तेव्हा गुदद्वार प्रकट झालं. त्यातून इंद्रिय, पायु इंद्रिय, मित्रदेवता उत्पन्न झाली आणि मलत्यागाची क्रिया झाली. अपान मार्गाद्वारे एका शरीरातून दुसऱ्या शरीरात जाण्याची इच्छा झाल्यावर नाभी प्रकट झाली. त्यातून अपान आणि मृत्युदेवता प्रकट झाली. जेव्हा विराट पुरुषाला अन्न पाणी घेण्याची इच्छा झाली तेव्हा पोट, आतडी, नाड्या हे सगळं निर्माण झालं. विराट पुरुषाच्या शरीरामध्ये पृथ्वी, जल, तेजापासून त्वचा, चर्म, मांस, रक्त, मेद, मज्जा, हाडं असे सात धातू प्रकट झाले. आकाश, जल आणि वायूपासून प्राणाची उत्पत्ती झाली.
भगवंताच्या या स्थूल रूपाचं वर्णन मी तुला सांगितलं. हे रूप बाहेरून पृथ्वी, जल, तेज, वायू, आकाश आणि अहंकार ही पंचमहातत्व महतत्व प्रकृती या आठ गुणांनी आच्छादलेलं आहे. याच्याही पलीकडे भगवंताचं अत्यंत सूक्ष्म असं रूप आहे. ते कसं आहे? अव्यक्त आहे, निर्विशेष आहे, त्याला आधी मध्य अंत्य असा नाही, ते नित्य आहे. वाणी आणि मन तिथपर्यंत आपलं पोचू शकत नाही. मी तुला भगवंताचं स्थूल रूप आणि सूक्ष्म रूप दोन्ही सांगितलं. आणि विद्वान लोक सुद्धा हे रूप जाणू शकत नाहीत. वास्तविक भगवंत कसे आहेत? निष्क्रिय आहेत. आपल्या शक्तीने ते सक्रिय बनतात. परीक्षिता, प्रजापती, मनु, देवता, ऋषी, पितर, सिद्ध, चारण, गंधर्व, विद्याधर, असुर, यक्ष, किन्नर, अप्सरा, नाग, साप, उरग, मातृका, राक्षस, पिशाच, प्रेत, भूष, विनायक, कुष्मांड, उन्माद, वेताळ, ग्रह, पक्षी, वृक्ष, पर्वत, प्राणी, संसारात म्हणून जेवढे नामरूप आहेत त्यांनी सगळं निर्माण केलं. जगामध्ये जे चर आहे आणि अचर आहे त्या सगळ्या सृष्टीची निर्मिती भगवंतानी केली.